द्राक्ष बागायतदारांसाठी सर्वात निराशाजनक गोष्ट कोणती असेल, तर ती म्हणजे वर्षभर जीवापाड मेहनत घ्यायची आणि ऐन काढणीच्या वेळी द्राक्षांमध्ये हवा तसा गोडवाच नसतो. ही खूपच कॉमन समस्या आहे. पण चांगली गोष्ट ही आहे की यावर अगदी नेमके उपाय आहेत. चला तर मग आज आपण हेच समजून घेऊया की द्राक्षांमधला गोडवा कमी का होतो आणि तो वाढवण्यासाठी आपल्याला नक्की काय करता येईल. तर मग सगळ्यांच्या मनात येणारा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की द्राक्षांमधली साखर म्हणजे जो नैसर्गिक गोडवा वाढवण्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे? चला, आज याच प्रश्नाचं उत्तर शोधूया.
बघा, कुठल्याही समस्येवर उपाय करण्याआधी ती समस्या मुळात तयार का होतीये हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर सगळ्यात आधी आपण हेच बघूया की द्राक्षांमध्ये गोडवा कमी होण्याची मुख्य कारणं तरी काय आहेत.
ही काही अशी कारणं आहेत ज्याकडे आपलं सहज दुर्लक्ष होऊ शकतं. पहिलं आणि सगळ्यात मोठं कारण म्हणजे नत्रयुक्त खतांचा गरजेपेक्षा जास्त वापर. यामुळे काय होतं, वेलीची फक्त कायिक वाढ जोमात होते, पण फळात साखर उतरत नाही. दुसरं म्हणजे संजीवकांचा उशिरा किंवा चुकीच्या वेळी केलेला वापर. याने पण नैसर्गिक प्रक्रिया बिघडते. तिसरं, वेलीच्या ताकदीपेक्षा जास्त घट ठेवले तर मग प्रत्येक मण्यापर्यंत पुरेशी साखर पोचणार कशी? आणि हो, या सगळ्यावर कडी म्हणजे बदलणारं हवामान. त्याचा परिणाम तर होतोच.
मग या सगळ्या कारणांचा एकत्रित परिणाम काय होतो? सोपा आहे. द्राक्षामध्ये साखर तयार होण्याची जी प्रक्रिया आहे ती एकतर खूप उशिरा सुरू होते किंवा ती अर्धवटच राहते आणि शेवटी हातात काय लागतं, तर कमी गोडव्याची द्राक्ष.
आता आपण या समस्येच्या आणखी खोलात जाऊया, थेट मुळाशी. ही जी सगळी वरवरची कारणं आपण बघितली, त्या सगळ्यामागे एकच मुख्य जैविक अडचण लपलेली आहे आणि ती म्हणजे वेलीच्या पानांची कमी झालेली कार्यक्षमता. हा मुद्दा समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. असं समजा की वेलीचं पान म्हणजे साखर बनवणारी एक फॅक्टरी आहे. पण गंमत अशी होते की जेव्हा द्राक्षांना साखरेची सगळ्यात जास्त गरज असते, म्हणजे पक्वतेच्या काळात, बरोबर त्याच वेळी ही फॅक्टरी थकायला लागते. पानांची काम करण्याची ताकद नैसर्गिकरित्या कमी होते. म्हणजे बघा, ऐन गरजेच्या वेळी मागणी जास्त आणि पुरवठा कमी अशी अवस्था होऊन जाते. मग यावर उपाय काय? तो अगदी सरळ आहे. आपल्याला एकाच वेळी दोन गोष्टींवर काम करायचंय. एक म्हणजे वेलीतील नत्राची पातळी कंट्रोल करायची, जेणेकरून तिची अनावश्यक वाढ थांबेल. आणि दुसरं, त्याचवेळी साखर बनवणाऱ्या पानांना एक बूस्ट द्यायचा, त्यांची कार्यक्षमता वाढवायची. चला, आता एका अशाच प्रभावी उपायाबद्दल बोलूया जो या दोन्ही गोष्टी एकदम साधतो. त्याचं नाव आहे बासफोलियर कोलार डब्ल्यू पी. आता हे नक्की काय आहे आणि याचा वापर कसा करायचा ते आपण सविस्तर पाहूया.
हे उत्पादन वापरण्याच्या दोन सोप्या आणि मुख्य पद्धती आहेत. पहिली म्हणजे थेट पानांवर फवारणी करणे आणि दुसरी पद्धत आहे ड्रिपमधून, म्हणजे थेट मुळांपर्यंत पोहोचवणे. दोन्ही पद्धती खूप प्रभावी आहेत, फक्त त्यांचं प्रमाण आणि वापर करण्याची वेळ वेगळी आहे.
जर आपण फवारणी करणार असाल तर प्रमाण अगदी अचूक पाहिजे. प्रति लिटर पाण्यामध्ये फक्त अडीच ग्रॅम म्हणजे दोन पॉईंट पाच ग्रॅम या प्रमाणात हे उत्पादन मिसळून फवारणी करायची आहे. हे प्रमाण लक्षात ठेवा, प्रति लिटर दोन पॉईंट पाच ग्रॅम.
आणि जर ड्रिपमधनं देणार असाल तर प्रमाण साहजिकच जास्त असणार. इथे प्रति एकर क्षेत्रासाठी अडीच किलो म्हणजे टू पॉईंट फाईव्ह किलो या प्रमाणात याचा वापर करायचा आहे. हे प्रमाण पूर्ण एका एकरासाठी आहे, जेणेकरून ते व्यवस्थित मुळांमार्फत शोषलं जाईल.
तर मग या सगळ्या चर्चेमधून आपल्या बागेसाठी नक्की काय लक्षात ठेवायचं आहे? सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत ज्यावर आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे? चला ते पाहूया.
ह्यातला सगळ्यात महत्त्वाचा धडा हाच आहे की द्राक्षांमध्ये चांगला गोडवा आणायचा असेल तर दोन गोष्टींचा ताळमेळ साधणं अत्यंत गरजेचं आहे. एकीकडे पक्वतेच्या काळात नत्राचं योग्य व्यवस्थापन करायचं आणि दुसरीकडे पानांना त्यांचं साखर बनवण्याचं काम करण्यासाठी ताकद द्यायची. या दोन्ही गोष्टी जेव्हा एकत्र येतील तेव्हाच आपल्याला सर्वोत्तम परिणाम मिळतील.
आणि जाता जाता एक प्रश्न नक्की विचार करायला लावणार आहे. आज आपण एका प्रभावी उपायाबद्दल बोललो, हे खरं आहे, पण जरा विचार करा की उत्कृष्ट गोडवा मिळवण्यासाठी फक्त एखादा उपाय पुरेसा असतो का, की आपल्याला वेलीच्या संपूर्ण पोषण संतुलनाचा म्हणजेच तिच्या एकूण आरोग्याचा विचार करणं जास्त महत्त्वाचं आहे? यावर नक्की विचार करा.